नमस्कार, मी Vijaya Waman. हॉटेलातील आमदार फुटणार ते दादांचेच, म्हणजे पवार त्यासाठी डोकं लावून आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार लोअर परळच्या ग्रँड I T C हॉटेलमध्ये राहणार. काँग्रेसही आपल्या आमदारांना हॉटेलमध्येच ठेवणार. शरद पवार गटाने हॉटेल बुकिंग करण्याचा निर्णय घेतलेला नाहीये. तर महायुतीकडूनही भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी ही सर्व आमदारांना हॉटेलमध्येच ठेवणार आहे. विषय काय तर विधान परिषदेच्या निवडणुका आणि डर किस बात का, तर वीस जून दोन हजार बावीसच्या पिक्चरचा. तेव्हाही निवडणुका होत होत्या जेव्हा शिंदे आमदारांना घेऊन गोवा, गुवाहाटी, सुरत असे पळत होते. तेच पुन्हा होऊ नये म्हणून आमदारांची एवढी सोय बारा जुलैपर्यंत ही सोय करण्यात आली आहे. सांगायचा विषय इतकाच की बारा तारखेला विधान परिषदेची निवडणूक होत आहे आणि त्याआधी पुन्हा एकदा हॉटेल पॉलिटिक्स सुरू झालेला आहे. कारण गुप्त मतदान असल्यानं मतं फुटण्याची दाट शक्यता आहे. बहुजन आघाडीचे हितेंद्र ठाकूर आधी शरद पवारांची त्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर शिंदे फडणवीसांना सुद्धा भेटले. नेमकं घडलंय का? विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा तारखेला मतदान आहे. त्याआधी पुन्हा एकदा हॉटेल पॉलिटिक्स सुरू झालेलं आहे. अकरा जागेंसाठी बारा उमेदवार रिंगणात असल्यानं एक एक आमदाराचं मत महत्वाचं. त्यातच गुप्त मतदान होणार असल्यानं खबरदारी म्हणून महायुती आणि महाविकास आघाडीचे घटक पक्ष आपापल्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवणार आहेत. महाराष्ट्रातल्या आमदारांना हॉटेल पॉलिटिक्स हे काय नवीन नाहीये. महाविकास आघाडी सरकार स्थापन होत असताना सुद्धा तीनही पक्षांनी आपल्या आमदारांना ग्रँड हयात हॉटेलमध्येच ठेवलं होतं. आता विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी सुद्धा दगा फटका नको म्हणून शरद पवार गट सोडून इतर सर्वच पक्ष आमदारांना हॉटेलमध्येच ठेवणार आहे. दुसरीकडे मतांची जुळवाजुळव सुरू झाली असून हितेंद्र ठाकूरांकडे महायुती आणि महाविकास आघाडी दोघांचीही नजर आहे. बहुजन विकास आघाडीकडेही तीन आमदार आहेत. हितेंद्र ठाकूर नेमके कोणाकडे असा प्रश्न निर्माण झालाच, कारण हितेंद्र ठाकूर यांनी आधी शरद पवारांची भेट घेतली आणि नंतर महायुतीच्या नेत्यांना म्हणजे एकनाथ शिंदे यांना सुद्धा भेटली. पवारांच्या राष्ट्रवादीने शेकापांच्या जयंत पाटलांना पाठिंबा दिलाय आणि त्यामुळेच जयंत पाटलांना निवडून आणण्याची जबाबदारी शरद पवारांचीच आहे. त्यासाठी हितेंद्र ठाकूरांच्या बविआच्या तीन मतांची गरज आहे आणि त्यासाठी शरद पवार हालचाली करतायत. मात्र शरद पवारांच्या भेटीनंतर हितेंद्र ठाकूर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनाही ते भेटलेत. विधिमंडळात हितेंद्र ठाकूरांसोबत शिंदे आणि फडणवीस यांची बैठक झाली आणि त्यामुळेच हितेंद्र ठाकूर यांची मते कोणाकडे जाणार यावरून सस्पेन्स वाढला. याआधी हितेंद्र ठाकूर यांना विचारणा केली असता माझ्यावर कोणीही दावे करू शकत नाही असं हितेंद्र ठाकूर यांनी म्हटलं होतं.
विधान परिषदेच्या ज्या अकरा जागांसाठी निवडणुका होत आहेत त्यासाठी विधानसभेचे आमदार मतदान करणार आहेत आणि सध्या विधानसभेच्या आमदारांचं संख्याबळ हे दोनशे चौऱ्याहत्तर आहे आणि विजयाचा कोटा हा तेवीस मतांचा. महायुतीने नऊ उमेदवार दिलेत तर महाविकास आघाडीने तीन उमेदवार दिलेत. महायुतीकडे भाजपचे एकशे तीन आणि अपक्ष आठ असे एकशे अकरा आमदार आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे स्वतःचे चाळीस आणि इतर तीन असे त्रेचाळीस आमदार आहेत. शिंदेच्या शिवसेनेचे सदतीस आमदार आहेत आणि अपक्ष सहा असे सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा त्रेचाळीस आहेत. एकूण महायुतीकडे मतं आहेत एकशे सत्त्याण्णव. नव्या उमेदवारांसाठी आणखी दहा मतांची गरज आहे. महाविकास आघाडीचे मतं पाहिली तर काँग्रेस सदतीस, ठाकरेंची शिवसेना पंधरा आणि शंकरराव गडाख या एका अपक्षासह सोळा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे बारा आणि शेकापचा एक आमदार अशी तेरा, म्हणजेच एकूण महाविकास आघाडीकडे आहे सहासष्ट मतं. महाविकास आघाडीचे तीन उमेदवार आहेत. तिसऱ्या उमेदवारासाठी तीन मतं हवे आहेत. मात्र क्रॉस वोटिंगच्या भीतीने काँग्रेसनं प्रज्ञा सातवांना तीन ते चार अधिक मतं दिली आहेत, तर आणखी मतं लागलीत. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनाही छोट्या मित्र पक्षांची मदत हवीच आहे. मग छोटी पक्ष कोणती? तर बहुजन विकास आघाडी, ज्यांच्याकडे तीन मतं आहेत, प्रहारचे दोन, एम I एमचे दोन, समाजवादी पार्टी दोन आणि मनसेचा एक, सोबत माकपचा एक. ही एकूण मतं आहेत अकरा. मात्र या निवडणुकीत गुप्त मतदान पद्धतीने मतदान होणार आहे, त्यामुळे क्रॉस वोटिंगची दाट शक्यता आहे. घोडेबाजार रोखण्यासाठी महाविकास आघाडीने एक उमेदवार मागे घ्यावा असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं, पण आमच्याकडे विजयाची मतं असल्याचं सांगत महाविकास आघाडीने उमेदवार मागे घेतला नाही. महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या प्रज्ञा सातव, ठाकरेंच्या शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर आणि शरद पवार गटाकडून शेकापचे जयंत पाटील हे निवडणूक लढवत आहेत. उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय मिलिंद नार्वेकरांनी निवडणुकीत उडी घेतल्यानं मतांच्या फुटीची धाकधूक वाढली आहे. कारण म्हणजे नार्वेकरांचे सर्व पक्षीय संबंध असून ते निवडून येतील असं भाजपच्या दरेकरांनी म्हटलेलं आहे. त्याचवेळी विकेट ही महाविकास आघाडीचीच जाईल असा दावा सुद्धा दरेकरांचा. दोन वर्षांआधी झालेल्या राज्यसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीची मतं फुटली होती. फेब्रुवारीतही राज्यसभेच्या निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटून हंडोरेंचा पराभव झाला होता आणि त्यामुळे या निवडणुकीत मतं फुटू नयेत म्हणून महाविकास आघाडी ही अलर्ट आहे. शेवटी डाव हा जुनाच आहे, पण पवार हा डाव नव्यानं खेळू पाहतात. आता फुटणारे आमदार कोणाचे आणि कोणत्या पक्षाचे फुटू शकतात, तर या ठिकाणी डाऊट फक्त अजित पवारांच्याच आमदारांवरती येतोय. काँग्रेस फुटणार नाहीये, त्याला कारण आहे भाजपची सध्याची अवस्था.
दुसरीकडे उद्धव ठाकरेंचेही आमदार फुटणार नाही. फुटीच्या सगळ्या घटना घडून बसलेल्या आहेत. आता फक्त विषय येतो तो अजित पवारांचा. फुटले आमदार तर ती अजित पवारांचीच फुटतील आणि फोडण्यासाठी पवारच डोकं लावतील, अशा देखील आता चर्चा सुरू झाल्यात. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.